नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला आता मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली आवक आली आहे 16,144 क्विंटल, किमान दर 13,600 रुपये, कमाल दर 22,500 रुपये, सर्वसाधारण दर 13,400 रुपये जात आहे राजापुरी हळद. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी, आवक आली आहे 49 क्विंटल, किमान दर 12,875 रुपये, कमाल दर 13,500 रुपये, सर्वसाधारण दर 13,200 रुपये जात आहे नंबर 1 हळद. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आली आहे 950 क्विंटल, किमान दर 11,400 रुपये, कमाल दर 13,900 रुपये, सर्वसाधारण दर 12,650 रुपये. तसेच पुढील बाजार समिती नांदेड, आवक आली आहे 1800 क्विंटल, किमान दर 13,000 रुपये, कमाल दर 14,700 रुपये, सर्वसाधारण दर 13,900 रुपये.